नमस्कार मित्रांनो, Khule's InfoCity या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एमपीएससीने जारी केलेल्या टोल फ्री या हेल्प डेस्कची माहिती घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे, एमपीएससी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. हा आयोग दरवर्षी महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनातील विविध पदांची भरती करते आणि या पदाची भरती करताना जे उमेदवार असतात त्यांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. ती अडचण फॉर्म भरताना असो किंवा मग फीस भरताना असो किंवा मग त्या परीक्षेसंदर्भातले काही प्रश्न असो, तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी एमपीएससीने त्यांचा टोल फ्री हेल्प डेस्क स्थापन केला आहे, ज्याच्यामार्फत उमेदवार आपल्या अडचणीचं, आपल्या शंकेचं निवारण करू शकतो. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत या एमपीएससीच्या नव्या सेवेबद्दल. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर अशा नवीन नवीन व्हिडिओंसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग माहिती घेणार आहोत एमपीएससीच्या टोल फ्री नंबर सेवेबद्दल. तर या सेवेची वैशिष्ट्ये म्हणजे ही एमपीएससीची टोल फ्री नंबरची सेवा 2 मार्च 2021 रोजीपासून सुरू होणार आहे. तर या सेवेमध्ये काय काय असणार आहे? ऑनलाईन अर्ज भरण्यासंबंधी अडचणी असतील, परीक्षेसंदर्भात शंका असतील व इतर सर्व उमेदवारांच्या अडचणी असतील, या सर्व शंकेचं, अडचणीचं निवारण होणार आहे. तुम्हाला फक्त एक कॉल करायचा आहे दिलेल्या नंबरवर आणि तुम्ही तुमची जी काही अडचण आहे ती संबंधित विभागाला विचारू शकता. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्या सेवेचं टायमिंग कसं असणार आहे. या सेवेच्या काही ठराविक वेळ असणार आहे. या ठराविक वेळेतच या सेवेचा लाभ घेता येणार आहे. तर सोमवार ते शुक्रवारमध्ये सकाळी 9 ते रात्री 8 या वेळेत, तर शनिवार आणि रविवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 या वेळेतच या सेवेचा लाभ घेता येणार आहे. तर संपर्क कुठले आहेत? तर 1800 1234 275 आणि 1800 2673 889 या दोन्हीपैकी एका टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून कॉल करायचा आहे. यासाठी कुठलेही चार्ज लागणार नाही, कारण हा टोल फ्री नंबर आहे. आणि तसेच तुम्हाला जर ईमेल करायचा असेल तर त्यासाठी support/online@mpsc.government.in या ईमेल आयडीवर तुम्ही तुमचे प्रश्न किंवा अडचणी पाठवू शकता आणि त्या बदल्यात तुम्हाला योग्य ते सहकार्य ही एमपीएससी विभाग करणार आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.